नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचे महाराष्ट्रातील tur bazar bhav काय आहे तर चला बघूया. आजची तारीख आहे 26/12/2023. बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. तुरीची अवकाली आहे 57 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर आहे 8001 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8701 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण तुरीला दर आहे 8500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे 240 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,050 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली. अवकाली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 8505 रुपये प्रति क्विंटल. तुम्ही तुमच्या बाजार समितीमधलं नाव इथं बघू शकता. बाजार समिती आहे लातूर. तुरीची जात आहे लाल. अवकालेली आहे 4259 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9756 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जालना. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 324 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9240 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8211 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे नागपूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 6 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9011 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8883 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जिंतूर. अवकाली आहे 6 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7600 रुपये प्रति क्विंटल. कमी सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सेनगाव. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 8 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जालना. तुरीची जात आहे पांढरा. अवकाली आहे 3451 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9812 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9150 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. अवकाली आहे 671 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9691 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8802 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती आहे करमाळा. करमाळा अवकाळी आहे 660 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9565 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाळी आहे 40 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9011 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये प्रति क्विंटल. आज इतक्या बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव आलेले आहेत. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.